नमस्कार मित्रांनो, broadcast vishal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वेगवेगळ्या विषयाशी संबंधित असणारे व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. आज सुद्धा आपण असाच एक वेगळा व्हिडिओ या ठिकाणी आणलेला आहे. आज आपण बघणार आहोत कराओके माईक विषयीची माहिती. Teachers Broadcast आणि आचार्य या दोन्ही ग्रुपवर सातत्याने याच्याविषयीची माहिती विचारणा होत असते. आज आपण त्याच्याविषयीचाच व्हिडिओ सादर करतोय. तर चला मग सुरू करूया. हॅलो फ्रेंड्स, कराओके माईक याच्याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. Teachers Broadcast आणि आचार्य या दोन्ही समूह मालिकेमध्ये मला कायम याच्याबद्दल विचारणा होत असते, त्यामुळे मी ठरवलं की आज याच्याविषयीच आपण व्हिडिओ बनवूया. गेल्या काही वर्षापासून मी कराओके माईक वापरतोय. कराओके या शब्दामध्येच बरंच काही दडलेलं आहे. आवाज नसलेलं जे संगीत असतं, म्हणजे गायनासाठी सुद्धा याचा उपयोग फार चांगल्या पद्धतीने केला जाऊ शकतो. चला तर मग आज आपण बघूया कराओके माईकविषयी माहिती. हा आहे कराओके माईकचा बॉक्स. एखाद्या ज्वेलरी बॉक्सप्रमाणे हा भासतो. मी काही वर्षापूर्वी हा ॲमेझॉन या साईटवरनं ऑर्डर केला होता. त्यावेळी मला 350 रुपयामध्ये हा मिळालेला होता. आता जवळपास 400-450 रुपयापर्यंत याची किंमत असेल. मेड इन चायना प्रॉडक्ट आहे, परंतु उपयुक्त आहे. आपल्या छोट्या शाळांसाठी तर नक्कीच उपयुक्त आहे. जर तुम्ही ब्रँडची अपेक्षा करत असाल तर मिताशी किंवा इंटेक्स्ट यासारख्या ब्रँडचे सुद्धा अवेलेबल आहेत, परंतु त्याची किंमत साधारणतः 2300 ते 2400 रुपयाच्या दरम्यान असेल. कराओके माईक याला आपण ओपन करून बघूया. कराओके माईक असतं काय? हे आहे इन्स्ट्रुमेंट, याला म्हणतात कराओके माईक. गोल्डन कलरमध्ये मी घेतलेला आहे, पण गुलाबी कलर, ब्लॅक कलर या कलरमध्ये सुद्धा हे अवेलेबल आहेत आणि फार चांगलं प्रॉडक्ट आहे. विद्यार्थ्यांना भाषणं देण्यासाठी, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी, विद्यार्थ्यांचं वाचन घेण्यासाठी सुद्धा याचा खूप चांगला उपयोग केला जाऊ शकतो आणि तो मी करतोय. याच व्हिडिओमध्ये पुढच्या भागामध्ये आपण बघणारच आहात की विद्यार्थी याचा वापर कशा पद्धतीने करतायत. त्याची क्लिप्स मी छोटीशी टाकलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा पोर्टेबल आहे, कुठेही घेऊन जाता येतो आणि इंडोर कार्यक्रमाच्यासाठी तर हा एकदम आयडियल आहे. आतमध्ये जर वर्गामध्ये जर असेल तर आउटडोअरमध्ये याचे रिझल्ट फारसे काही चांगले नाहीत, परंतु इंडोरमध्ये याचे रिझल्ट खरोखर खूप चांगले आहेत. याचा एक बेनिफिट हा सुद्धा होतो की ज्यावेळी हे माईक हातामध्ये येतो त्यावेळेस एक वेगळी फिलिंग विद्यार्थ्यांमध्ये येत असते. त्यामुळे सुद्धा विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता सुधारण्यासाठी सुद्धा या छोट्याशा इन्स्ट्रुमेंटचा मी चांगल्या पद्धतीने वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे चार्जिंग करता येण्यासारखं आहे. 2-3 तास जर आपण याला चार्जिंग केली तर साधारणतः 2-3 तासपर्यंत आपल्याला याचा चांगला बॅकअप मिळत असतो. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट, हे एक ब्लूटूथ स्पीकरसुद्धा आहे. याच्या दोन्ही बाजूला स्पीकर आहे. आपण जे काही बोलू ते या स्पीकरमधनंच बाहेर पडतं आणि याच्या व्यतिरिक्त आपल्या मोबाईलचा आवाजसुद्धा आपण याच्यामधनं ॲम्प्लिफाय करू शकतो. मोबाईलचा आवाजसुद्धा यातून बाहेर पडतो. बरेचदा मोठ्या काही शाळांमध्ये डिजिटल शाळा नसतात, त्यावेळी आपले जे शिक्षक मंडळी आहेत ते मोबाईलवरूनच विद्यार्थ्यांना व्हिडिओज दाखवत असतात, परंतु मोबाईलचा आवाज मर्यादित असतो, छोटा असतो. तो आवाज आपल्याला ॲम्प्लिफाय करण्यासाठी, तो आवाज जर मोठा करायचा आहे तर त्याच्यासाठी सुद्धा याचा वापर केला जाऊ शकतो.
असं बटन पुश करून ठेवल्यानंतर हा माईक ऑन होतो. ऑन झाल्यानंतर आपला मोबाईल त्याला डिटेक्ट करेल आणि मोबाईलचे प्रत्येक कंटेंट या ठिकाणी ब्लूटूथ स्पीकरमधून आपण मोठ्या आवाजामध्ये ऐकूसुद्धा शकतो. त्याचासुद्धा डेमो मी आता आपल्याला पुढच्या याच्यामध्ये देणारच आहे. असा हा मल्टीपर्पज असा कॅराओके माईक गाण्यासाठी तर सर्वोत्तम आहे. यूट्यूबवर वेगवेगळे कॅराओके ट्रॅक्स असतात चांगल्या चांगल्या गाण्यांचे, ते कॅराओके ट्रॅक्स आपण डाउनलोड करून घ्यायचे, ब्लूटूथ कनेक्शन सेट करायचं आणि कॅराओके सॉन्ग चालू असताना आपण याच्यामध्ये आपल्या आवाजामध्ये गाणे म्हणायचे. याच्यामध्ये खाली अजून एक पोर्टसुद्धा आहे, त्या पोर्टमध्ये आपण आपलं पेनड्राईव्हसुद्धा अटॅच करू शकतो. इतकंच नव्हे तर आपण याच्यातनं आपला आवाज रेकॉर्डसुद्धा करू शकतो. आहे की नाही गंमत? एवढ्या कमी किमतीमध्ये इतक्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला मिळत आहेत, त्याच्यामुळे हे खरोखर उपयुक्त असं प्रॉडक्ट आहे असं मला वाटतं आणि ते आहेच, कारण मी त्याचा वापरसुद्धा करतोय. याच्यामध्ये बरेचशी बटणंसुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. ट्रबल, बास, व्हॉल्यूम आणि इकोसुद्धा या ठिकाणी सेट केला जाऊ शकतो. एवढं छोटंसं मल्टीपर्पज प्रॉडक्ट. माझी अशी विनंती राहील की प्रत्येक शाळेने ह्याचा वापर करायला पाहिजे, कारण कसं असतं, प्रत्येकच वेळेस आपल्याकडे पाहिजे तेवढे अमाऊंट, पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध नसतो. तर अशा वेळेवर आहे त्या परिस्थितीत अगदी कमी किमतीमध्ये बेटर कसं आपल्या विद्यार्थ्यांना देता येईल त्याचा आपण विचार करायला पाहिजे आणि तेच मी केलेलं आहे. आणि हे प्रॉडक्ट it's worth, हे खरोखर उपयुक्त आहे, आपण सर्वांनी वापर करावा याचा.
खिडकीत बसलेली मनोली फांदीकडे बघू लागली. वारा अंगावर झेलू लागली. गार गार वाऱ्याच्या झुळुकीने मनोली सुखावली. काय छान वाटतंय.
करणारे छत्रपती शिवाजी महाराज व प्रतापी संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडविणारे आदर्श राजमाता म्हणजे जिजाबाई भोसले. त्यांना आपण जिजामाता, जिजाऊ, राजमाता, मासाहेब अशा विविध नावांनी संबोधतो. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1597 ला झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी.
वाचवा देश वाचवा, स्त्री जनांचे स्वागत करूया, अशा घोषणा आपल्याला वारंवार ऐकायला मिळतात. कारण आजच्या समाजामध्ये मुलगी पोटातच वाढते म्हटलं की मुलीला पोटातच मारतात. का हा मुलीवर अन्याय करतात? मुलीलाही जगाचा हक्क आहे.